Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस अलर्ट. वर्सोवा पोलीस स्टेशनच्या एटीएसने दरोडेखोरांचे मनसुबे उधळले. वर्सोवा पोलीस ठाण्याच्या धाडसी पोलीस प्रशासनाने सापळा रचून ज्वेलर्सच्या दुकानावर दरोडा टाकण्याच्या उद्देशाने आलेल्या चार सशस्त्र दरोडेखोरांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार समोर आले आहे की वर्सोवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक गणेश पवार यांना खबऱ्याकडून माहिती मिळाली होती की बुधवारी दुपारी 1:30च्या सुमारास वर्सोव्यातील सात बंगला परिसरात लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर कोणीतरी दहशतीचे वातावरण निर्माण केले जाणार आहे. अटक आरोपी हिस्ट्री शीटर असून मोठा गुन्हा केल्याप्रकरणी मोक्का कायद्याअंतर्गत शिक्षा भोगून तो परतलेले आहे. वर्सोवा पोलिसांना माहिती मिळाली होती की अति धोकादायक व्यावसायिक गुन्हेगार शस्त्रे घेऊन सात बंगला परिसरात येणार आहेत. अशी माहिती मिळताच वर्सोवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक गणेश पवार यांनी विशेष पथक तयार करून सापळा रचून चार गुन्हेगारांना अटक केली. यावेळी गुन्हेगारांची झडती घेतली असता त्यांच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, एक चॉपर, एक चाकू, दोन हातमोजे, मास्क, तीन मोबाईल फोन आणि दोन पल्सर दुचाकी जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. सशस्त्र दरोडा टाकण्याच्या पूर्वीच फिल्मी स्टाईलने सात बंगला परिसरातील अमित ज्वेलर्स समोरून चार दरोडेखोर यांना अटक केली. सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त परिमंडल 9, बांद्रा, मुंबई श्री राजतिलक रोशन यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश पवार, वर्सोवा पोलीस ठाणे, मुंबई यांचे सक्रिय सहभागाने एटीसी पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित जाधव, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, पथकातील अंमलदार police head constable Pawar, police शिपाई भोसले, इनामदार, साबळे, पठाण, घाडगे, खैरनार यांनी केली.